मंचर नगरीतील आणि आंबेगाव तालुक्यातील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय श्रीराम. आईला मला ना गर्व वाटतो या जातीचा की मी मराठा जातीत जन्मलो. अशी जात पुन्हा होणे नाही. एकच हाक दिली फक्त, समाजावर अन्याय होतोय, समाजाच्या लेकरावरती जाणून बुजून सरकारकडून अन्याय केला जातो. एकदा आता जातीच्या अस्तित्वासाठी मदतीला धावून या नुसता एकच शब्द वापरला तर मंचरमध्ये लाखो मराठी एकत्र झाले. बाकीच्या पुंगळ्याला गोळा करायला लागते, तरी कणत कुठत बळत हागल्यावर 100-150 येते आणि आम्हाला कसलेच ग्राउंड पुराणा तरी मध्ये त्यांच्या मागं कोण राहिले. बेटा तू थांब, फक्त आरक्षण देऊ नको, मग कोण मराठी तुला दिसणार. आणि मी आहे ना, तुम्ही काळजी करू नका. मी दमाने दम धरून दम धरून 3 कोटी घातले. राहिलेल्या आता ह्या 1-2 दिवसात 100% मराठी आरक्षणात घालतो. फक्त अपेक्षा आहे गड्या मायबापा तुमच्याकडून मला एकच, मी आयुष्यात कवा काही मागितलं नाही, तुम्हाला मागणार बी नाही. या समाजाला मायबाप मानलं पोरगा म्हणून जीव सुद्धा यांनी पायर ठेवला तुमच्या, उद्या गोळ्या बी घातल्या देवेंद्र फडणवीसनी तरी मागं नाही सरकार. पण एक मागतो, काही करा, व्यवसाय, शेती, नोकरी, राजकारण काय बघू नका. एवढ्या वेळेस फक्त मी मराठीची जात हलून देऊ नका, जे व्हायचं असं ते होईल. एवढ्या वेळेस जर आपण सगळ्यांनी एकजुटीने ताकद लावली ना, कमीत कमी 50 पिढ्या तरी मराठ्याकडे वर नजर करून सुद्धा कोणी बघणार. थोडं फक्त रक्त दाखवायचं. आता आम्ही चाललोय मुंबईला, आम्हाला तिकडं धोपाटलं फिपाटलं, सावध राहता. या महाराष्ट्रात शांततेत चाक सुद्धा फिरला नाही पाहिजे, चाक सुद्धा फिरला नाही पाहिजे. आणि मग त्याची परिस्थिती आली, शिवनेरीगड सोडला, जुन्नरला तुफान मराठे आले. त्याच्यानंतर नारायणगाव तर इतके होते मेळ नाही. आणि मला तर वाटतं तुमच्या मंचर सारखे कुठंच जमत तिकडे काय काय चारही बाजूला पॅक केलं. आणि मग ते आम्ही तुम्हाला मुंबईत येऊन देणार नाही, अमुक करू तमुक करू. एवढे मराठे बघितलं मला नाही वाटत आता. आणि जर घ्यायचंच असलं त्याला जर घ्यायचंच असलं हुक गुतून तर घे म्हणा, आता त्याला काय करावं मग आम्ही आता तिथं काय आमचा नाही इलाज नाही. हे नाही बेकार येत. एकदा जर खवाल्याने याने जर 11 विकरा एकदा रूप घेतला रे बाबा, हे सगळ्याला कोणी देत. मग शांततेनं उद्या 10 वाजता सकाळी शांततेनं मी आमरण उपोषणाला बसणार आहे. तुम्ही सुद्धा सगळ्यांना शांततेतच करायचं, काय जे करायचं आंदोलन ते पण, पण हटायचं मात्र नाही. आता हरवून द्यायचे नाही जा. आम्हाला जर म्हणले आता काही पोर आझाद मैदानाला बसा, काही दुसरीकडे बसा, तर आम्ही दुसरीकडे बसू. आपली एक मुख्य आंदोलन आझाद मैदानाला सुरू आहे. लई गर्दी झाल्यामुळे ते जर म्हणले तिकडे जा जरा लई झाले तर पलीकड खायचं प्यायचं झोपायचं. तुमच्या पुणे जिल्ह्याने मागच्या वेळेस समाजावर लय उपकार केलेले, एक लेकरू तुम्ही उपाशी मरू दिलं नाही. पुन्हा एकदा नाशिक जिल्ह्यावरती आणि पुणे जिल्ह्यावरती पुन्हा जबाबदारी आहे. तुमच्या रेल्वे सकाळी बी संध्याकाळी बी जिल्ह्यातल्या रेटून भाकरी गोळा करायचं, सकाळी बी मुंबई, संध्याकाळी बी रेटून भाकरी गोळा करायचं की मुंबईला. मुंबईत झोपलेले पोर नुसते खाऊन झोपले पाहिजे. आता जे व्हायचं असेल ते तुम्ही फक्त एक बाजू सांभाळा. आम्ही जिथं राहा म्हणते तिथं राहणार आहेत बाकीचे पोरं. मुख्य आंदोलन आझाद मैदानाला, मग 10 पोरं असतील नाही तर 2000 असतील. बाकीचे आलेले लाखो तुम्ही म्हणता त्या मैदानात झोपते ते काही अडचण नाही. तोवर बाकीचं बघून येते ते कुठं कुठं काय असतं. त्याला मी आहे ना, त्याला मी नीटच करतो, त्याचं टेन्शन ना घेतो मी. आपली भाषा गडीभर गोडीत असते, नंतर एकदा सुटली ना 8 दिवस माणूस भाकर खात नाही मग आपला असा. तुम्ही टेन्शन ना घेऊ, तुमचं शान वाढवायसाठी मी जीव माझा तुमच्या पायावर ठेवलेला आहे. समाजाचे मान खाली होणार असं एक बी पाऊल उचलणार नाही, 2 वर्षात उचललं सुद्धा नाही. ना मेहनत झालो ना फुटलो ना पैसे ना पदाना काय.
जेवढा काय मला जीव जाळायचा, जेवढा काय रक्त जाळायचं ते लेकरा बाळासाठी समाजाचे. तुम्ही मला जिंकलाय, तुम्ही माझ्या पुढं नाहीत, मी तुमच्या पुढं नाही, म्हणून तर आपला मेळ जुळलाय. यांच्या लय पोट दुखत आहे, हे म्हणजे कुठून येते आणि आम्ही कुठून यावं म्हणलं वडेली तू कुठून यावं आम्हाला काय माहित. आमच्या मुंग्यासारखे कुंकुम घुसत येतं, कुंकडे येते. तुमचं दमन असतं, हानतेन का बाया, भेते का बाया. आमच्या बायाने तर मी शेपीले की निघाला समज. आमची किती ते खमक्या जाते, कुणाला गिनी तर नाही मोठी तर नाही. सगळं काय व्हायचं ते होईल. उपोषण शांततेत होणार आहे. आरक्षण आपण यावेळेस घेणार आहेत, आता थांबणार नाही. एक लेकरा बाळांच्या आयुष्याचं वाटोळं होत आहे, आता लेकरा बाळाचं वाटोळं होऊ द्यायचं नाही. गेल्या आपल्या दाईक पिढ्या वायाला, पण पुढच्या काळात लेक बाळीचं पोराबाळाचं वाटोळं होऊ द्यायचं नाही. राजकारण सगळ्यांनी बाजूला ठेवायचं आणि सगळ्यांनी ताकदीने एक जीवानं डोळे आणि कान दोन्ही फक्त आंदोलनाकडे ठेवायचे. दर मिनिटाला शेतात असला तरी पण, नोकरीला असला तरी पण, तिकडे का काही झालं म्हणलं की इकडं पॅक. आमचं फिरणं मुश्किल तर तुमचं फिरणं मुश्किल तर काय, जसाला तसं. तुम्ही आम्हाला शांततेत करून दिलं उपोषण, आम्हाला परवानगी दिली, मागण्या मंजुरी केल्या, आम्ही गुलाल टाकणार तुमच्यावर. तुम्ही जसं वागता तसं आम्ही वागणार. आता मला लय लांब जायचंय, पण तुमची एवढी गर्दी बघितल्यावर मला आधार नाही का म्हणून बोललो. फक्त समाजाची पाठराखण करा, जातीसाठी धावून या, एवढीच तुम्हाला हात जोडून विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय श्रीराम.